तुम्हाला वरती घेतलं गेलं नाही. मोठ्या प्रमाणावर वळसे पाटलांचे कार्यकर्ते होते, धक्काबुक्की झाली, तुम्हाला खाली ढकलण्यात देखील आलं.
आज तुम्ही पाहताय की राज्याच्या मंत्र्यांनी ज्यांच्याकडे सहकार खाते, तुम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिले, सगळ्यांच्या याच्यात शूट आहे की स्वतः मंत्री तिथं उपस्थित असताना राज्याचे एक ज्येष्ठ नेते गोरगरीब जनतेचा, शेतकऱ्यांचा आवाज, सभासदांचा आवाज दडपण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलं. मी प्रथमतः त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो की आजपर्यंत ही कारखान्याची 28वी वार्षिक सभा आहे, आजपर्यंत असं कधी घडलेलं नव्हतं. गेल्या वर्षी देखील सभेमध्ये आम्ही ज्यावेळी आमचं म्हणणं मांडायला उभं राहिलो, 15 मिनिट मी माझं म्हणणं मांडलं, लोकांनी ऐकलं, त्यांनी देखील ऐकलं, लोकांचा जो प्रतिसाद आला त्यामुळं टनाला त्या ठिकाणी 200 रुपयाचा भाव त्यांना त्या ठिकाणी वाढून द्यावा लागला. आणि ह्या वेळी देखील आम्ही, माझी फाईल कुठे, की ऊसाचा दर हा किती बसतोय हा मी सगळा अभ्यास पूर्ण या ठिकाणी काढून आणलेला त्या ठिकाणी आहे आणि तो दर किती बसतो हे सगळ्या रेकॉर्ड सहित मला त्या ठिकाणी स्पष्टपणे मांडायचं होतं.
तुम्हाला असं काय बोलायचं होतं तेव्हा तुम्ही वर चालले होते?
मी आता तुम्हाला ते सांगतोय, आमचा पहिला विषय होता की तुम्हाला पटणार नाही, कारखान्याने गाळप केलं 11,09,000 टन, परंतु याच्यामध्ये जे सभासद आहेत यांचा आलेला ऊस फक्त 14% आहे. यांना सभासद वाढवायचे नाहीत. गेल्या 10 वर्षामध्ये सभासद सातत्याने ऊस उत्पादक सभासद होण्याकरता भांडतोय, परंतु त्यांना ही हुकुमशाही पद्धत त्या ठिकाणी राबवायची आहेत. आता जे 12,500 सभासद दिसत आहेत त्याच्यापैकी जवळपास 20 ते 25% सभासद हे मयत त्या ठिकाणी आहेत आणि राहिले फक्त 8 ते 8,500च. आणि कारण आज यांना नवीन सभासद वाढून द्यायचे नाहीत आणि एक एकाधिकारशाहीने ही संस्था त्या ठिकाणी चालवण्याचा प्रयत्न त्यांचा त्या ठिकाणी आहे. म्हणून तो एक विषय होता की रेग्युलर ऊस घालणाऱ्यांना सभासद होतो देणं आणि शिरूर तालुक्यातील शेजारच्या जुन्नर तालुक्यामधील जवळपास 5,750 ते 6,000 शेतकऱ्यांचे कारखान्याकडं एकूण जी रक्कम आहे ती 6 कोटीच्या दरम्यान अनामत म्हणून त्या ठिकाणी त्यांचे शेअर घेतलेत, पण त्यांना सभासद दिलं जात नाही. तो एक विषय होता. शेतकऱ्यांचा आरोग्याचा विमा उतरवण्याची गरज होती सामूहिक सभासदांचा, तो एक विषय होता. या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एवढं वंचित आहे, कारण मी चेअरमन असताना 2009 सालामध्ये, 7 सालामध्ये इंग्लिश मीडियम, तदनंतर कॉलेज इथं चालू केलं आणि या भागातल्या जवळपास 1,500 ते 2,000 मुलांना या परिसरामधल्या शिक्षण इंग्लिश मीडियम आणि आर्ट सायन्स कॉमर्सचे सिनियरला मिळते. गेल्या वर्षी आम्ही मागणी केली होती का या तालुक्यातली 1,500 मुलं शिरूरला जातात, खेडमध्ये जातात आणि जुन्नर तालुक्यामध्ये बेल्याला दोन कॉलेज आहेत, राजुरीला कॉलेज आहे, आळे फाट्याला आहेत, ओतूरला आहे, जुन्नर फाट्यावर आहे, परंतु आंबेगावमध्ये फार्मसीचं कॉलेज अजिबात नाही. त्याच्यानंतर इंजिनिअरिंगला जर प्रवेश घ्यायचा असेल, इथं अवसरीला जे शासकीय इंग्रजी, शासकीय पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगचं जे कॉलेज आहेत त्याला राज्यातल्या मुलांना मेरिटवर त्या ठिकाणी ऍडमिशन मिळतं, परंतु इतर ज्या मुलांना प्रवेश मिळत नाहीत त्या मुलांना इथं शिक्षण म्हणजे 1,500 मुलं ही बाहेर जातात. त्याच्याकरता कॉलेज सुरू करण्याचा आजच्या सभेमध्ये ठराव घ्यायचा होता. गेल्या वर्षी तो मांडला आम्ही आणि म्हणून आमची मागणी पहिली होती का तुम्ही ज्यावेळी विषय मांडले का मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे, तर यांनी जे बसवलेले गुंड होते आणि स्टेजवर तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहेत, यांचा काय संबंध इथं? तुम्ही संचालक आहात का या संस्थेचे कोणी पदाधिकारी आहात? सभासद असाल तर तुमचं म्हणणं मांडलं पाहिजे, परंतु मीटिंग ही त्या ठिकाणी त्यांच्या मर्जीप्रमाणे झाली पाहिजे. याकरता त्यांनी मी ज्यावेळी ती चाललो तर मला लोटायचं काम, अडवायचं काम आमचे मार्केट कमिटीचे संचालक आहेत आणि त्यांचे अजित पवार गटाच्या पक्षाचे कार्याध्यक्ष निलेश थोरात हे तिथं आडवे झाले, म्हणले तुम्ही अजिबात वर यायचं नाही, तुम्ही जर वर आलात तर तुम्हाला इथं मारहाण करायचं ठरलंय, मी तुम्हाला वाचवण्यासाठी. मी म्हणलं बाबा तू कशाला काय करतो, माझं शेतकऱ्याकरता सभासदाकरता माझा प्राण गेला तुम्ही. मी हटणाऱ्यातलं नाही, मी चेअरमन असताना सर्वांना माहिती आहे. मगाशी तिथं कारखान्याच्या अध्यक्षांनी सांगितलं की ही संस्था आढळराव पाटील देखील साक्षीला त्या ठिकाणी आहेत, मी त्यांचं अभिनंदन करल की तुम्ही 20 वर्षांनी आलात आणि त्यांना पाहायला मिळालं का ज्यावेळी स्थापनेपासून ते होते, आम्ही देखील होतो, त्यावेळी कारखान्याची किती अडचणीत होता आणि आज ही संस्था ऊर्जित अवस्थेत आणण्यामध्ये कुणी कुणी योगदान दिलं. आज देखील भीमाशंकरच्या शक्तीनं सांगतो की देवदत्त निकम चेअरमन असताना 10 वर्ष साधा चहा सुद्धा कारखान्याचा पेला नाही, घरचा डबा आणून. को जनरेशनच्या संदर्भामधला विषय होता की 29 मेगावॅट को जनरेशनचा प्रकल्प आहे का त्याच्यामध्ये 13 मेगावॅट हे कॅप्टिव्ह कन्झम्पशन आहे कारखाना वापराकरता, 16 मेगावॅट एक्सपोर्टसाठी आहे, 15 मेगावॅट वीज रोजची निर्यात झाली पाहिजे, म्हणजे रोजचे एक्सपोर्ट युनिट जे आहेत तर ते रोजचे 3,60,000 युनिट हे एक्सपोर्ट झाले पाहिजेत. 156 दिवस कारखाना चालला आणि त्याच्यामधून 5,61,000 युनिट जे जायला पाहिजे होते 3,24,000च युनिट गेले आणि 3 कोटी 24 लाख गेले आणि 2 कोटी 37 लाख युनिट कमी गेले. आज जो 4 रुपये 75 पैसे अधिक 1.25 रुपये प्रति युनिट जे अनुदान सरकार देणार आहेत, म्हणजे 6 रुपये प्रति युनिट प्रमाणे कारखान्याला 14 कोटीचं कमी उत्पन्न वीज प्रकल्प नीट न चालल्यामुळे त्या ठिकाणी झालं. हा एक विषय मला त्या ठिकाणी मांडायचा होता. बाजारभावाच्या संदर्भात आजपर्यंतची पद्धत अशी की कारखान्याचा बाजारभाव सगळे सांगतील की कधी जाहीर केला जातो आणि पहिल्यांदा ही प्रथा मोडली गेली, कारण गेल्या वर्षी आम्ही सांगितलं की हा भाव निघतो, त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांना 200 रुपये टनाला वाढवून द्यावं लागली. आणि या वर्षी देखील त्यांना माहित होतं का हा खरा या ठिकाणी बाजारभाव किती निघणार आहे हे मांडणार स्टेजवर, आणि म्हणून त्यांनी घाई गडबडीनं गोंधळ करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि आमच्याकडे इथं अभ्यास आहे, तुम्हाला देखील आताही तुम्ही पाहताय की ही वार्षिक सभा आहे, तिथं पक्षाच्या गोष्ट डीजे वापरला जातो तिथं कशा करता का आमचा आवाज त्या ठिकाणी दडपल्याशिवाय जाणार नाही. अरे तुम्ही असे किती जरी त्या ठिकाणी आवाज दाबण्याचा प्रयत्न केला पण जनतेचा आवाज तुम्ही कधी दाबू शकत नाही त्या ठिकाणी.
निकम साहेबांचं शरदचंद्र पवार साहेबांचं
आणि आमचा 3200 रुपये जर दिलो हा दर आम्हाला मान्य नाही. आमचं म्हणणं आहे ही व्यक्तिगत भांडण अजिबात नाही, राग रोष अजिबात नाही. आमचा हिशोब चुकीचा असेल तर त्यांनी त्या ठिकाणी सांगावं, विघ्नहरचा अहवाल काढा की साखरेची जी किंमत आहे, साठेची किंमत यांनी ती 3575 रुपये दाखवली, परंतु जे बॅलन्स शीट तयार केलं जातं त्याच्यामध्ये एप्रिल, मे, जून, जुलैला आपण बॅलन्स शीट फायनल करतो, त्यावेळी जो ह्या 4 महिन्याचा सरासरी दर येईल तो स्टॉकचं व्हॅल्युएशन करण्याकरता वापरला जातो. तो जो दर आहे यांनी धरला 3575, तो आलाय 3615 रुपये, 40 रुपये त्याच्यात वाढतायत. मी तरी 3615 धरलाय. इथं शेजारच्याच विघ्नहर कारखान्याने देखील एवढाच बाजारभाव दिलाय 3200 रुपये. त्यांनी स्टॉकच्या साखरेची किंमत धरत असताना त्यांनी किती किंमत धरली तुम्हाला मी इथं दाखवतो. आम्ही तेवढी सुद्धा देखील त्या ठिकाणी मागत नव्हतो. हा विघ्नहरचं पान क्रमांक 45 वरती आहे. इथं स्टॉकचं व्हॅल्युएशन बघा. देवदत्त निकम आयुष्यात खोटा बोलला नाही, चुकीचा कोणाला आरोप मला करायचा नाही, मला कोणाची बदनामी करायची नाही, पण जे आमचं हक्काचं आहे, कष्टाचं आहे, घामाचं आहे, ते आम्हाला मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, याच्यासाठी माझा लढा त्या ठिकाणी.
मग इथं 40 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे 4 कोटी रुपये, 10,02,000 जो स्टॉक आहे तिथं वाढतायत. मोलॅसिस 38,200 टन हे मार्च एंडला शिल्लक असताना यांनी त्याची किंमत फक्त 10,000 रुपये टनांनी धरली, तर ती किंमत 11 ते 12 हजाराच्या दरम्यान येते. तुम्ही कारखान्याचं रेकॉर्ड त्या ठिकाणी पाहू शकता, ते सांगू शकता 14,000 रुपये टनापर्यंत देखील मोलॅसिसचा दर त्या ठिकाणी गेलेला असताना तिथं देखील आज 4 कोटी रुपये मोलॅसिस मध्ये वाढतायत. अरे जे रेक्टिफाईड स्पिरिट आहे ते 50 रुपये यांनी स्टॉकची किंमत धरली. आज इथंच विग्नरचं तुम्हाला इथं दाखवतो, जे RS आहे रेक्टिफाईड स्पिरिट, त्याची इथं किंमत यांनी जी स्टॉकची धरली ती 58 रुपये, 58 रुपये प्रति लिटर धरलेले आहेत. आणि आमचं म्हणणं होतं का तुम्ही आपली फक्त 55 रुपयांनी धरा, 40 लाख तिथं वाढतात. वीज कोजनरेशनचा जो वीज प्रकल्प आहे त्याला प्रति युनिट सरकार 1.5 रुपया त्या ठिकाणी अनुदान देते. आपला जो PPA power purchase झाला तो 4 रुपये 75 पैशाचा 16चा आहे, त्याच्या अगोदरचा जो 6चा आहे तो 6 रुपये 61 पैसे त्या ठिकाणी आहेत. आणि हा जो आता 1 रुपया 25 पैशाचे प्रति युनिट अनुदान मिळणार आहे तर ते 2.5 करोड रुपये आहे. आणि जो नफा दाखवलेला आहे त्यांनी त्या ठिकाणी 2 कोटी 12 लाख, त्या नफ्यातले 2 करोड रुपये इकडे घेतले तर 13 कोटी रुपये या ठिकाणी.